मित्रांनो, चला हवा येऊ द्या या विनोदी कार्यक्रमातून kushal badrike घराघरात पोहोचला. अनेक नाटक, मालिका आणि कॉमेडी शोमध्ये आपलं कौशल्य दाखवत कुशलने प्रेक्षकांची मनं जिंकले. कुशलला विनोदाचा बादशाह, हुकुम एक्का म्हणूनही ओळखलं जातं. चला हवा येऊ द्या या विनोदी कार्यक्रमाने नुकतंच प्रेक्षकांचा निरोप घेतला. शोच्या शेवटच्या दिवशी भावनिक होत कुशलने त्याच्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला होता. या व्हिडिओला अभिनेत्याने निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, चुकलं काही आमुचे तर क्षमा असावी हे गाणं जोडले होते. आता पुन्हा एकदा चला हवा येऊ द्याच्या सेटवरील त्याचे फोटो शेअर करत kushal badrike व्यक्त झाला आहे. कुशलने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात तो काळ्या रंगाच्या सूटमध्ये दिसतोय. कुशलने हे फोटो चला हवा येऊ द्याच्या सेटवरील दिसताय. या पोस्टला कॅप्शन देत कुशलने लिहिलंय, कधी कधी आपल्या आयुष्यातील निघून गेलेली माणसं पुन्हा भेटावीत असं वाटत राहतं. पुढे निघून गेलेल्यांना हाक मारून थांबावंसं वाटतं आणि मागे राहिलेल्यांसाठी इथे सावलीत थोडा वेळ थांबावंसं वाटतं, पण फक्त आपल्यालाच वाटतं का? कुशलनं पुढे लिहिलं, एखादं नातं तेव्हाच टिकतं जेव्हा त्या नात्यातील दोन्ही व्यक्तींना एकमेकांशी समान भावना असतात. म्हणून आपण चालत राहतो एखाद्याची हाक ऐकू येईपर्यंत आणि एकदा कोणीतरी सावलीत वाट बघताना दिसेपर्यंत. अशा काही शब्दात कुशलने आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. तर मित्रांनो, तुम्हाला kushal badrike हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.